गाड्या सुटल्या आणि नऊ ला आरव सुटला लढत चालू झाली दहा मध्ये एक बाहेर गेला त्यानं दुसऱ्याला बाहेर घालवलं लढत चालू सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे गाड्यावरील लक्ष द्या कोण कोणाला कोण आहे लढत लढत अतिशय सुंदर अकरा ते वीस वाले गाड्या पटपट मैदानात घेऊ द्या वड्या क्रमांक दहा निकाल वडा क्रमांक दहाचा निकाल तास क्रमांक एक मधून पळेल गाडी मोहितचे कमाळ सुजगा श्रीनाय प्रसाद श्री ते तिशा भाऊसाहेब शिंदे सुजगा या गाडीच्या प्रथम क्रमांकाला विजयच्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे सुंदर गाडी पळाली विजयला पळाला बापूसाहेब आंबेकर वडके पुणेकरांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्यासोबत कैलासवाशी रंजन सर निंबाळकर फलतान आणि विठ्ठलल्यावर भूतकरांचा सर्जा सुंदरगाडे सेमीला पात्र मगाशी सुंदरगाडी पळाली भाजनकरांचा थैमान आणि निगडीकरांचा सोन्या